जो जो रे जो तुका पायावर साखरा वाटा जो बाळा जो जो रे जो जो बाळा जो जो रे जो. धन्य शिवाजी शोभे सरदार जो बाळा जो जो रे जो. पाचव्या दिवशी पाचवी गेली, धन्य अंबिका धावून आली, जय प्राप्ती राजाला दिली, जो बाळा जो जो रे जो. सहाव्या दिवशी लावून डोळा, कानी कुंडल मोत्याच्या माळा, गंध केशरी यो. नवव्या दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंफला तारा, त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा सारा जो बाळा जो जो रे जो. दहाव्या दिवशी करुणी साज, गोड्यावर केसरी झिन, पकाडावा वरती बसून जो बाळा जो जो. याराच नाव घालून खेळणे ठेवाये ठेका मंडळी. तेराव्या दिवशी चला मंदिरी, पाना बांधून निरेश. धन्य शिवाजीचा काना गाईला, जो बाळा जो जो रे जो.
सन्माननीय अतुल बाबा भोसले या शिवजयंती महोत्सवाच्या निमित्तानं आवर्जून आपल्या सर्वांच्या मध्ये उपस्थित होत आहेत. नवनिर्वाचित आमदार महोदयांचं सन्माननीय फिरोजभाई पठाण आणि त्यांच्या मित्र समूहाच्या वतीनं सहर्ष हार्दिक स्वागत करण्यात येतं. आवर्जून विलासपूरच्या या ऐतिहासिक शिवजयंती महोत्सवाला संच सहर्ष हार्दिक स्वागत करावं. मंचावर सन्माननीय अतुल बाबा भोसले आपल्या सर्वांच्या साक्षीनं उपस्थित होते. माननीय बाबा घेतील. विलासपूरच्या या शिवजयंती महोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं कराड दक्षिणचे नवनिर्वाचित आमदार, आपल्या सर्वांचे लोकप्रिय व्यक्तिमत्व सन्माननीय शिवरायांना अभिवादन करून त्यांचे आशीर्वाद आजच्या या शिवजयंती महोत्सव सोहळ्याच्या निमित्तानं ते या ठिकाणी घेत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, हर हर. सन्माननीय आप केलं जात आहे आणि हे स्वागत करण्यासाठी मी विलासपूर येथील ज्येष्ठ मान्यवर सन्माननीय रघुनाथ मोठे वर सन्माननीय रघुनाथ मोठे आणि प्रल्हाद साठे या दोन्ही मान्यवरांच्या शुभ हस्ते अतुल बाबांचा या ठिकाणी नागरी सन्मान आणि सत्कार केला जातोय. टाळ्या वाजवूयात आपण सर्वांनी. सन्माननीय आमदार महोदयांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत करूया. असलेल्या सन्माननीय अतुल बाबांचं पुन्हा एकदा आपण हात वर करून टाळ्या वाजवून सहर्ष स्वागत करूयात. सगळ्यांचे हात वर झाले पाहिजेत. बाबांचं सहर्ष हार्दिक स्वागत आजच्या या शिवजयंती कार्यक्रमाच्या निमित्तानं. यानंतर मी सन्माननीय फिरोज बाबा फिरोजभाई पठाण यांना विनंती करेन आपण.
वेळात वेळ काढून अतुल बाबा माननीय आमदार वेळात वेळ करू- काढून कराडवरून आपल्यासाठी आल्यात. बारा- बाबा सवय लागली महाराज बोलायची, बाबा बाबा बी बोलायचीच कायम सवय. पण बाबा आपण आला, मी माझ्या विलासपूरच्या सर्व नागरिकांच्या वतीनं, सर्व माझ्या माता भगिनी, सर्व माझे ज्येष्ठ, सर्व युवकांच्या वतीनं खूप खूप तुमचे मनापासून आभार आहेत. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्यांना, विलासपूरल्या सगळ्या महिलांना आणि ज्येष्ठांना सगळ्यांना माहित असू दे, महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त मतानं शिवेंद्र बाबा आले, पण सगळ्यात महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला पाडणारे अतुल बाबा आपल्या इकडं आले, त्याबद्दल त्यांचं मनापासून मी आभार मानतो आणि स्वागत करतो. बाबा तुम्ही वेळात वेळ काढून आला. मी छोटीशी शिवजयंती वय व- अ, वर्ष आमचं चौथं आहे, पण मी एक मानस केलाय. जोवर मी जिवंत आहे तोवर मी या विलासपूरला शिवजयंती करत राहणार, असा एक मी उपक्रम मी कायम बोलत असतो. आणि या सर्व माझ्या नागरिकांच्या वतीनं सर्व नागरिकांच्या वतीनं ज्यांना तुमचा सत्कार केला, मोठे काका, साठे काका, आनंदराव कनसे, आमचे गावचे सरपंच आप्पा पिसाळ, दादा जाधव आणि सर्वच इथं मान्यवर स्टेजवर असलेले सर्व हे पदाधिकारी आणि मान्यवर आहेत, शिवेंद्र बाबांच्या प्रेम करणारे आहेत. तुम्ही आला बाबा, तुम्हाला बी कराड तालुक्यात बाबा म्हणतात, तसं तुम्ही आला, पहिले ह्या बाबांचे पाय लागले, आता मंत्री महोदयांचे पाय लागणार आहेत. बाबांना थोडी गडबड होते, दुसरीकडे कार्यक्रम होते, म्हणून बाबांना मी येऊन जातो असं सांगितलं. पण बाबा तुम्ही खरोखर एवढाच वेळात वेळ काढून माझ्यासाठी आणि ह्या विलासपूरच्या जनतेसाठी आला, मी मनापासून तुमचे आभार मानतो. आता बाबा मंत्री झाले, पुढच्या वेळे मंत्रिपदात या शिवजयंतीला तुम्ही मंत्री म्हणून याल अशी अपेक्षा करतो. आणि खरोखरच या विलासपूरच्या नागरिकांच्या वतीनं तुमचे खूप खूप मनापासून आभार मानतो. मला बाकीचं काय राजकीय बोलायचं नाही. आज शिवजयंती आहे, शिवजयंती आपण चांगल्या पद्धतीने साजरी करायची. जय भवानी. अरे करा बाबा म्हणतात सातारकरांचा आवाज नाहीये, त्यांना माजी मुख्यमंत्र्याला पाडलंय, त्यांच्या समोर आपण आवाज दाखवायला पाहिजे. जय भवानी, जय शिवाजी, हर हर. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. बाबा तुम्हाला विनंती करतो, आपण दोन शब्द बोलावा, म्हणजे आमच्या विलासपूर.
माननीय श्री अतुल बाबा भोसले यांचा.
विजय.
छत्रपती शिवाजी महाराज की. आज विलासपूरमध्ये आदरणीय फिरोज भैया आणि त्यांच्या सगळ्या मित्रपरिवाराच्या आग्रही विनंतीनंतर मला येण्याचं भाग्य लाभलं. छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती महाराष्ट्रभर आज आपण साजरी करतोय, देशभर आपण आज साजरी करतोय. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची स्थापना केली, एक वेगळ्या प्रकारचा आदर्श जगाला घालून दिला आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला या जगामध्ये एक ओघी वेगळी ओळख निर्माण करून दिली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मरण करण्यासाठी आपण आजचा हा दिवस साजरा करतो. आज मला आनंद वाटतो की फिरोजभाई, तुम्ही चार वर्षापासून सातत्यानं शिवजयंती साजरी करता आणि चार वर्षापासून लोकांना देखील या दिवसाच्या निमित्तानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराचा आदर्श हा जाणून घेण्याची संधी तुमच्या शिवजयंती महोत्सवाच्या माध्यमातून मिळते. निश्चित स्वरूपी एक दिमकदार सोहळा, ज्या सोहळ्याच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचं वातावरण समाजाला बघायला मिळतं, हा तुमच्या माध्यमातून इथं तुमच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून घेण्यात येतो आणि भविष्य काळामध्ये देखील याचं स्वरूप आणखीन विशाल व्हावं अशा शुभेच्छा तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीय आक्रमणांच्या विरोधात आपल्या देशाची भूमी वाचवण्याचं काम केलं, आपल्या देशातल्या नागरिकांना वाचवण्याचं काम केलं, एक वेगळ्या स्वराज्याचा आदर्श सबंध जगाला घालून दिला, ज्या छत्रपती शिवरायांनी आपल्या भारतीय नौसेनेच्या उगमाची सुरुवात ही त्यांनी केली आणि सगळ्यात जास्त युद्ध नौका हे त्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीमध्ये निर्माण करण्याचं मोठं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. त्या काळामध्ये सोळाव्या शतकामध्ये मराठा साम्राज्याच्या चारशे युद्ध नौका या निर्माण करण्याचं मोठं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं होतं आणि त्यामुळं त्यांच्याविषयी आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इतकंच बोलू इच्छितो की त्यांनी जो समाजाला आदर्श घालून दिला त्या आदर्शाने आपण आपलं जीवन जगण्याचा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये करणं अत्यंत गरजेचं आहे. माझी इथल्या संयोजन मंडळाला विनंती आहे की पुढच्या वेळेला तुम्ही एका दिवसाचा कार्यक्रम न ठेवता हा दोन तीन दिवसाचा कार्यक्रम ठेवा. एका दिवशी तुम्ही थोड्या स्पर्धा घ्या, काही बाहेर बाहेरचे व्याख्यान करणारे लोक बोलवा, शिवचारित्र्यावर ज्यांचा अभ्यास आहे असे लोक बोलवा, त्यांना मार्गदर्शन करू द्या. काही माता भगिनींच्या स्पर्धा देखील इथं घ्या, काही लेझिमचे पथक आपल्याकडे येणार असतील तर त्यांना देखील तुम्ही निमंत्रित करा. आणि आज आपल्याला मोठा वारसा आहे, आपल्या सातारला छत्रपती उदयन महाराज असतील, छत्रपती शिवेंद्र महाराज असतील, या दोन नेत्यांचा वैचारिक आणि राजकीय सामाजिक वारसा लाभलेला आहे आणि त्यामुळे त्यांच्या माध्यमातून या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामं देखील आपल्याला होताना दिसतात आणि त्यामुळं या परिसरामध्ये आगळी वेगळी शिवजयंती साजरी करण्याचा प्रयत्न हा भविष्य काळामध्ये आपण करावा. मी आपल्याला शिवजयंती उत्सवाच्या निमित्तानं, शिवजयंती निमित्तानं खूप खूप शुभेच्छा देतो. आपण मला इथं बोलवलं, मला आमंत्रित केलं, माझा मान सन्मान केला, मला उपस्थित राहण्याचं भाग्य आपण दिलं, याच्याबद्दल आपले आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले महाराज साहेबांचं आगमन या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या सर्वांच्या मध्ये होतंय. उभं राहून टाळ्या वाजवून आपण बाबा राजांचं स्वागत करायचंय. बाबा राजांचं आपण सर्वजण उभं राहून सन्मान्य महाराज साहेबांच्या बरोबरच कराड उत्तरचे नवनिर्वाचित आमदार सन्मान्य मनोजदादा घोरपडे यांचं देखील सहर्ष स्वागत आहे. आपण हात करून टाळ्यावर करण्याचा स्वीकार करतायत. आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं विलासपूर येथील
सर्वांनी आपली माथाला गोपाया. जय देव जय देव. शिवनेरी किल्ल्यावर आनंद झाला, जिजाऊच्या पोटी पुत्र जन्मला, त्रिभुवनीच्या डंका ओवाळीता तुमची माथाला गोपाया. जय देव जय देव. स्वराज संकाज संकल्प सनी सनेला. जय देव जय देव जय शिवराया. आरती ओवाळीता तुमची माथाला गोपाया. जय देव जय देव. वाघ नख्यानी खान फाडीला, शाहिस्त्याची लीला, अस्माने दाविले औरंगजेबाला. जय देव जय देव जय शिवराया. आरती पार. जय जय देव जय शिवराया. आरती ओवाळता तुमची माथाला गोपाया. जय देव जय देव. माता भगिनींचे केले रक्षण, हा आहे आदर्श सदैव स्मरण. प्रजा सर्व सुखी ठेवी आपण, म्हणून जाणता राजा आपण. जय देव जय देव जय शिवराया. आरती ओवाळीता तुमची माथाला गोपाया. जय देव जय देव. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रारम सदा वसंतम हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. सर्वांनी जोरदार घोषणा द्यायची.
उपस्थित राहिले, त्यांचं सर्वप्रथम आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सहर्ष स्वागत होईल.
माझे नाव आराध्या गंगाजी लाडगे.
मुजरा माझा त्या मातेला जिने घडविला राजा रयतेचा, मुजरा त्या मातेला जिने घडविला राजा रयतेचा, गलिमास तिने नभविला, जन्म घेतला स्वराज्य चालविण्याचा. ना वाकणार ना झुकणार, अन्यायाविरुद्ध पलटून वार करणार, सन्मानानेच जगणार आणि सन्मानानेच मरणार. हे हिंदवी स्वराज्य आहे. येथे आई बहिणीची पूजा केली जाते. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांची आज या ठिकाणी जयंती सोहळा, या सोहळ्याच्या या ठिकाणी सर्व शिवभक्तांना हार्दिक अशा शुभेच्छा देतो. या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या आमच्या सर्व लाडक्या बहिणींना सुद्धा या ठिकाणी शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा देतो. खरं तर फिरोजभाईच्या माध्यमातून जो हा शिवजयंतीचा सोहळा एक या विभागासाठी एक अतिशय मोठी पर्वणी या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी फिरोजभाई उपलब्ध करून देत असतात. आणि गेल्याच वर्षी या ठिकाणी याच व्यासपीठावर आमदारकीच्या नावाने शुभेच्छा दिल्या होत्या आणि बाबांना नामदारकीच्या शुभेच्छा दिल्या होत्या. ते आज या ठिकाणी आमच्या सगळ्यांचे अगदी मनातील राजे या ठिकाणी नामदार छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले हेही आज या ठिकाणी नामदार म्हणून या शिवजयंती सोहळ्याला आज उपस्थित आहेत. मीही या ठिकाणी आज आमदार म्हणून उपस्थित आहे आणि यामध्ये आपल्या सगळ्यांचाच फार मोठा मोलाचा वाटा या ठिकाणी आहे. त्यामुळं पुन्हा एकदा आपल्या या ठिकाणी जे काय आपल्या सहकार्य, आपलं जे काही प्रेम आहे यासाठी कृतज्ञता व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी शिवजयंतीच्या हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
हिंदुस्थानचे कवच कुंडल, आपणा सर्वांचे आराध्य दैवत, मुघल दल संवारक श्रीमंत योगी श्रीमंत सरकार श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराष्ट्र गरजे बाबा राजे बाबा राजे. मंत्री महोदय श्रीमंत छत्रपती शिवेंद्र सिंह राजे भोसले महाराज साहेबांचा, सामाजिक बांधिलकी जोपासणारे नेतृत्व, युवा नेतृत्व माननीय श्री फिरोजभाई पठाण यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. भवानी, जय शिवाजी, हर हर. आज तुमचं आमचं या देशाचं आणि महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती ही संपूर्ण देशात आणि आपल्या राज्यात आणि जिल्ह्यामध्ये आणि आपल्या विलासपूरमध्ये सुद्धा सालाबाद प्रमाणे उत्साहाच्या, अभिमानाच्या, स्वाभिमानाच्या वातावरणामध्ये आज साजरी होते. आणि हा सोहळा विलासपूरचा हा दरवर्षी या सोहळ्यामध्ये सर्वसामान्य मराठी माणसाचा सहभाग, माझ्या सर्व महिला भगिनींचा, सर्व माझ्या मातांचा सहभाग हा वाढत चाललाय, याचं दृश्य आपल्याला इथं आल्यानंतर नक्की बघायला मिळतंय. ही एक आगळी वेगळी शिवजयंती महिलांच्या माध्यमातून प्रामुख्यानं विलासपूरमध्ये साजरी होत असती, याचं नक्कीच या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे. या सर्व नियोजनामध्ये आज इथं आपल्याला शुभेच्छा द्यायला उपस्थित असलेले आपले कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, त्याचबरोबर आपले आनंदराव कनसे, अविनाश कदम, सर्वच सचिन देशमुख, बी एचे राज्याचे अध्यक्ष, त्याचबरोबर ज्यांनी हे नियोजन केलं ते फिरोजभाई, अभय जगताप, बाळासाहेब मामूलकर, आपले मोठे साहेब बाळासाहेब पिसाळ, त्याचबरोबर रवी पवार, सर्व माझ्या माता भगिनी किरवे काकू वगैरे सर्वच त्यांचे सहकारी, त्याचबरोबर सुनील मोरे पाटील ज्यांनी दरवर्षी आपल्याला एवढं सुंदर हे कार्यक्रमाचं सर्व समालोचन ते करत असतात आणि सर्वच बाकी सगळेच, म्हणजे नुसतं आज जेवढी नावं घेऊ शकलो मी तेवढी मी घेऊ घेतली, तर सर्व स्टेजवरचे आणि समोर पण असणारे या शिवजयंतीमधले सर्व स्वयंसेवक, आपण सर्व माता भगिनी सर्वांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक मनापासून मी शुभेच्छा देतो. महाराजांच्या विचारानं आणि त्यांच्यानंतर सातारचे छत्रपती शाहू महाराज यांनी या सातारा नगरीला मराठ्यांची राजधानी म्हणून ओळख दिली आणि या शाहू नगरीची स्थापना केली. आज या ऐतिहासिक शहरामध्ये आपण राहतो, आपण वावरतोय, याचा नक्कीच तुम्हा आम्हाला सर्वांना अभिमान आहे. आणि या शिवजयंतीचा पण कार्यक्रम हा त्याच अभिमानामध्ये आपण साजरा करतोय. मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी शिवजयंती साजरी होती, प्रत्येक गावागावात खेडोपाडी साजरी होती, पण नक्कीच विलासपूर मधला उत्साह हा वेगळा असतो हे या ठिकाणी सांगणं गरजेचं आहे असं माझं तरी मत आहे. आणि म्हणून सर्वांना, सर्व संयोजकांचं मनापासून आभार मानतो. आपण दरवर्षीप्रमाणे हा सोहळा चालू ठेवलाय. फिरोजभाईंचं दरवर्षी नवीन नवीन काहीतरी घोषणा या विलासपूरमध्ये नवीन झालं पाहिजे म्हणून असतात. यावर्षी सुद्धा त्यांनी आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं मंदिर उभं करण्याचा संकल्प सोडलाय. ही नक्कीच एक अभिमानाची गोष्ट आहे. आणि म्हणून एक चांगलं देखणं मंदिर ज्या ठिकाणी आपल्याला आपले ज्यांनी आपला धर्म टिकवला, ज्यांनी आज महाराष्ट्राचं मराठी पण टिकवलं आणि ज्यांनी मुघलांच्या विरोधात किंवा अगदी स्वकीय जे होते, जे अत्याचार करत होते त्यांच्या विरोधात जे लढले आणि स्वराज्याची स्थापना केली, त्या छत्रपती शिवाजी महाराजांचं मला वाटते जिल्ह्यातलं पहिलं मंदिर विलासपूरमध्ये होतंय. ते नक्कीच आपण सर्व विलासपूर वासियांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि या सर्वांचा आशीर्वाद आपल्याला नक्कीच मिळणार आहे, विलासपूरच्या नागरिकांना मिळणार आहे. आमचा पण या मंदिराच्या उभारणीमध्ये सर्वांचा जो काही हातभार लागेल ते आम्ही सर्वजण देऊ, कारण हे तुमचं माझं मराठी माणसाचं कर्तव्य आहे की आपल्या राजाचं, आपल्याला ज्यांनी आपलं सर्व जी आपली ओळख आहे, आपली संस्कृती, आपला धर्म, आपल्या रीती परंपरा ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुळे टिकून राहिल्या, आज त्यांची ओळख ही आपल्या पुढच्या पिढीला पण करत राहणं, देत राहणं हे गरजेचं आहे. आणि म्हणून आज हा कार्यक्रम होतोय. नक्कीच सुंदर असं मंदिर आपण उभा करू जे या विलासपूरच्या सौंदर्यामध्ये भर टाकल असं. आणि नक्कीच आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं ही शिवजयंती अशीच वाढत राहो. या शिवजयंतीमधला विलासपूरच्या मधला आपला सहभाग आणि प्रामुख्याने सगळ्या माझ्या माता भगिनींचा सहभाग हा या ठिकाणी असाच मोठ्या प्रमाणावर वाढत राहिला पाहिजे अशी एक अपेक्षा व्यक्त करतो. त्याचबरोबर सर्व संयोजकांचे, फिरोजभाई असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, अभय बाळासाहेब वगैरे सर्वच, या सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो यशस्वीरित्या या शिवजयंतीचा कार्यक्रम पार पाडल्याबद्दल. याच्यानंतर मला वाटते मिरवणूक आपली आहे आणि त्याच्यानंतर शिवजयंतीची समाप्ती ही या ठिकाणी महाप्रसाद झाल्यानंतर होणार आहे. त्यामुळे सर्वांचं मनापासून शुभेच्छा सगळ्यांना शिवजयंतीच्या. मला इथं आरतीला बोलवलं त्याबद्दल संयोजकांचे आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
म्हणलेलं बोलणार नाही, पण महाराज साहेबांनाच आपल्याला सगळ्यांना शिवजयंती निमित्त एक गिफ्ट दिले. आपण सगळ्यांना महाराज साहेबांना आपली संकल्पना मांडली, शिवाजी महाराजांचं मंदिर करायचं. महाराज साहेबांचं मी या विलासपूर गोळीबारच्या सर्व नागरिकांच्या वतीनं आणि नामदार साहेबांच्या, महाराज साहेब स्वतःला मंत्री म्हणून घेत नाहीत पण आता मंत्री झाल्यात. आता महाराज साहेब मंत्री झाल्यामुळं आपल्याला ज्या पद्धतीनं मंदिर बांधायचंय, सार्वजनिक बांधकाम मंत्री महाराज साहेब आहेत, ज्या पद्धतीनं मंदिर बांधायचंय महाराजांच्या माध्यमातनं आपण आपल्या लोकसहभागातनं ज्या पद्धतीने महाराज म्हणले, साहेब महाराज साहेब इथले सगळे बसलेले सगळेच म्हणत होती, आपल्या लोकसभे लोकसभेतनं लोक सहभागातनं आपल्या फंडातनं आपण मंदिर बांधायचंय, तेव्हा महाराजांचं बी सहकार्य लाभणार आहेत. त्याचबरोबर मनोज दादा या मागच्या वर्षी आम्ही सगळ्यांना सांगितलेलं भावी आमदार होत्या आणि ह्या वर्षी आमदार होऊन मनोज दादा इथं आल्यात. मनोज दादांचं बी मनापासून आभार मानतो. आणि आपले नामदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले माझे दैवत, मी त्यांचा सेवक आहे, त्यांचा मित्र आहे, त्यांचा कार्यकर्ता आहे, सर्व काय माझं आहे ते शिवेंद्रराजे भोसले आहेत. आपण सगळीजण या कार्यक्रमाला चांगल्या पद्धतीने उपस्थित राहिला. पुन्हा एकदा दोन्ही आमदार साहेबांचं आणि नामदार साहेबांचं मनापासून आभार मानतो आणि इथली जी आपली मिरवणूक आहे त्या आता नारळ फोडून मिरवणूक चालू होईल. तुम्हाला सगळ्या माझ्या माता भगिनीला खूप लांब मिरवणुकीला जायचं नाही, इंदिरानगरच्या आपल्या मंदिरापर्यंत जायचंय, मंदिरापासून परत यायचंय आणि त्या.